नमस्कार. श्रावण महिना सुरू झाला की उपवासही चालू होतात आणि प्रत्येक उपवासाला भगर किंवा साबुदाणा खिचडी खायची अजिबात इच्छा होत नाही आणि म्हणूनच आज आपण एक महिनाभर हवाबंद डब्यामध्ये छान टिकणारा, थोडासा जरी खाल्ला तरी पोट भरणारा आणि सर्वांना आवडेल असा खुसखुशीत आणि मौसूद पदार्थ बनवतोय. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि मध्यम आचेवरती एकसारखे हलवत छान खमंग खरपूस साल टचकेपर्यंत भाजून घ्यायचे. आणि हो, आपण शेंगदाणा चिक्की बनवत नाहीये, काय बनवतोय ते तुम्हाला पुढे समजेलच. त्याचप्रमाणे ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले आहेत त्याच वाटीने राहिलेलं पुढचं साहित्यही आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. शेंगदाणे खाल्ल्यामुळे प्रथिने, फायबर आणि विविध जीवनसत्व त्याचप्रमाणे खनिजांचा चांगला स्रोत आपल्याला मिळतो. त्यासोबतच शरीरातील साखर नियंत्रित राहते, वजन कमी होण्यास मदत होते, पचन सुधारतं आणि हाडेसुद्धा मजबूत होतात. तर इथे पहा, साल टचकेपर्यंत शेंगदाणे मी छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि आपल्याला ते शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, सर्व शेंगदाणे मी ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे आपण थंड करून घेऊयात. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत तुम्ही बाकीची तयारी करून घेऊ शकता. तर इथे पहा, शेंगदाणेसुद्धा मी पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता. मी शेंगदाण्याची साल अजिबात काढणार नाहीये, कारण शेंगदाण्याच्या सालीमध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे शेंगदाणे सालीसहित खाल्लेले आरोग्यासाठी उत्तम असतात. तर इथे मी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत, म्हणजे मिक्सर बंद चालू करत भरडसर असे वाटून घ्यायचे आहेत. पूर्ण बारीक अशी याची पावडर तयार करायची नाही. तर इथे पहा, शेंगदाणे मी मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घेतले आहेत. आता या ठिकाणी तुम्ही शेंगदाणे पाहू शकता, मी पूर्ण बारीक केलेले नाही आहेत, भरडसरच ठेवले आहेत. तर इथे शेंगदाणे बारीक करून झाले आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर पुन्हा तीच कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की आता यामध्ये ज्या वाटीने मोजून शेंगदाणे घेतले होते ना, त्याच वाटीने मोजून यामध्ये एक वाटी तूप घालायचं. तुपाचं प्रमाण थोडंसं तुम्हाला जास्त वाटेल, पण जसजसा हा पदार्थ आपण बनवत जाऊ तेव्हा तुम्हाला समजेल की हे तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर इथे सर्व तूप मी या कढईमध्ये काढून घेतले. तूप पूर्णपणे वितळवून घ्यायचं आणि हलकंसं गरम करून घ्यायचं. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक वाटी ज्या वाटीने मोजून तूप आणि शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने राजगिरा पीठ घेतले.
आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि हे राजगिरा पीठ तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं. राजगिरा पीठ जसजसं तुपामध्ये छान खमंग खरपूस भाजत जाईल ना, तसतसा याचा सुगंध अगदी घरभर पसरतो. राजगिरा पिठामध्ये खनिजे, जीवनसत्व अधिक प्रमाणामध्ये असतात. त्याचप्रमाणे राजगिरा पीठ फायबरचा आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. राजगिरा पिठामध्ये लोहसुद्धा भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हे पीठ आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे. उपवास असेल तर अतिउत्तम. तर इथे पहा, राजगिरा पीठसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस असं मी भाजून घेतले. सुगंध अगदी घरभर पसरलाय. त्यानंतर आता यामध्ये जे शेंगदाणे आपण मिक्सरला भरडसर वाटून घेतले होते ते घालायचे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती हे सर्व साहित्य अजिबात भाजून घ्यायचं नाही. तर इथे शेंगदाण्याची भरड घातल्यानंतर या पिठासोबत मिक्स करायची. आता शेंगदाण्याची भरड घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता, जेव्हा फक्त पीठ तुपामध्ये घातलं होतं तेव्हा मिश्रण सैलसर झालं होतं, पण आत्ता पहा शेंगदाण्याची भरड घातली की मिश्रण छान घट्टसर झाले. आता मंद आचेवरतीच एक 3 ते 4 मिनटं शेंगदाणे आणि हे राजगिरा पीठ आपल्याला आणखी भाजून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीपासून शेवटची प्रोसेस आहे मंद आचेवरतीच करायची आहे. फक्त सुरुवातीला शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाण्याची भरड घातल्यानंतर एक 4 मिनटं मी हे सर्व छान भाजून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने शेंगदाणे, राजगिरा पीठ आणि तूप घेतलं होतं त्याच वाटीने मोजून 1 वाटी गूळ मी चिरून घेतलाय, तो यामध्ये घालायचा. गूळ घेताना शक्यतो चिरून किंवा खिसूनच घ्या. गुळाचे जर खडे घेतले तर ते पटकन वितळणार नाहीत आणि गोडाचं प्रमाणही कमी जास्त होऊ शकतं. गूळ घातल्यानंतर आता फक्त मंद आचेवर गूळ यामध्ये पूर्णपणे वितळेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता गूळ वितळतोय तोपर्यंत काय करायचं, इथे मी एक खोलगट ताट घेतले. आता या ताटाला तुपाने ग्रीस करून घ्यायचं. म्हणजे हे तूप जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने ताटाला अगदी कोपऱ्यांमध्ये सुद्धा छान एकसारखं लावून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर असं खोलगट ताट नसेल तर तुम्ही एखादा डब्बा किंवा टीन वापरू शकता. तर इथे पहा, तूप सर्व ताटाला मी एकसारखं लावून घेतलंय. तूप ताटाला लावून घेईपर्यंत इथे पहा गूळसुद्धा छान वितळलाय, मिश्रण पहिल्यापेक्षा सैलसर झाले. गॅस बंद करायचा आणि आता लगेच हे मिश्रण तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं.
तूप वितळल्यानंतर तिथून पुढची प्रोसेस आपल्याला लगेच करायची आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच तुपाने ताटाला ग्रीस करून ठेवलं म्हणजे तूप ताटाला लावून ठेवलं तरीसुद्धा चालेल. मिश्रण ताटामध्ये काढलं की आता ते पसरवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण शेंगदाणा आणि राजगिराची बर्फी बनवतोय. आता ही बर्फी जर तुम्हाला पातळ हवी असेल तर अशा पद्धतीने पूर्ण ताटामध्ये हे मिश्रण तुम्ही पसरवून घेऊ शकता. मला थोडीशी जाडसर ठेवायची आहे, त्यामुळे मी अर्ध्याच ताटामध्ये हे मिश्रण पसरवून घेणार आहे, म्हणजे लेयर जाडसर होईल. तर अशा पद्धतीने चमच्याने जर एकसारखी लेयर आपल्याला करता येत नसेल तर आणखी एक पद्धत सांगते, त्या पद्धतीने लेयर एकसारखी होईल आणि मिश्रणसुद्धा छान एकसारखं सेट होईल. तर इथे पहा, अशा पद्धतीने एखादं फुलपात्र घ्यायचं आणि त्या फुलपात्राने हलकंसं प्रेस करून हे मिश्रण आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही ग्लास किंवा तांब्यासुद्धा वापरू शकता. तर इथे पहा, मिश्रण परफेक्ट सेट झाले, एकसारखं पसरले. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच तुम्हाला हवं आहे तेवढ्या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घ्यायच्या. मी चौकोनी आकारामध्ये या वड्या कट करून घेणार आहे. त्याचप्रमाणे गूळ वितळल्यानंतर लगेच हे मिश्रण आपण सेट करून घेतले. जास्त वेळ गूळसुद्धा आपण शिजवून घेतला नाही, त्यामुळे ही बर्फी अजिबात कडक होत नाही, छान मऊ खुसखुशीत होते. पुढे मी तुम्हाला दाखवेनच. तर इथे पहा, बर्फी मी उभी आडवी कट करून घेतली आहे. आता फक्त 15 मिनटं हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, 15 मिनटं झाले आहेत. सर्व मिश्रण मी छान थंड करून घेतले. परफेक्ट अशी ही राजगिरा आणि शेंगदाण्याची बर्फी सेट झाली आहे. आता ही बर्फी मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. आपण ताटाला सुरुवातीला तूप लावून घेतलं होतं, त्यामुळे तुम्ही पाहू शकता ही बर्फी अगदी सहज निघते, अजिबात खाली ताटाला चिटकून राहत नाहीये किंवा तुटतसुद्धा नाहीये. तर इथे पहा, परफेक्ट अशी राजगिऱ्याची बर्फी तयार झाली आहे, छान मऊसूत आणि खुसखुशीत, आणि दिसताना सुद्धा तुम्ही पाहू शकता काय सुंदर दिसतीये. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स हवे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मला गरज नाही वाटली, कारण एवढ्याच साहित्यामध्ये ही बर्फी चवीला इतकी भन्नाट होते की ड्रायफ्रूट्स घालायची अजिबात गरज नाही. प्रत्येक बर्फी अगदी सहज ताटापासून वेगळी होतीये, अजिबात तुटत नाहीये, आहे त्या आकारामध्ये सेट झाली आहे. आता या सर्व बर्फी मी एका ताटामध्ये काढून घेते. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या, एक महिना छान टिकतात. आणि हो, ज्यांना साखरेचा म्हणजे शुगरचा त्रास आहे ना ते सुद्धा अगदी सहज खाऊ शकतात. तर आता श्रावणातल्या उपवासांसाठी तुमची तर सोय झाली. महिनाभर ही बर्फी बनवून हवाबंद डब्यामध्ये ठेवा, जेव्हा उपवास आहे तेव्हा खा. ही राजगिऱ्याची बर्फी एक जरी खाल्ली ना तरी उपवासामध्ये तुम्हाला अजिबात अशक्तपणा येणार नाही. तर वाट कसली पाहताय, पहिला सोमवार येण्याआधी आजच ही बर्फी बनवून तयार करा, डब्यामध्ये भरून ठेवा आणि सोमवारच्या उपवासापासून खायला चालू करा.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.